कलिंगड जे पीक आहे हे कमी दिवसाचं पीक आहे आणि त्याची जी रोपं आहेत हे साधारण जर आपली थंडी असेल तर सोळा ते वीस दिवसापर्यंत रोप पाहिजे आहे. आणि जर समजा त्या रोपाला जर थंडी मिळाली नसेल, जिथं रोपं आपण सीड आणतोय, रोपं आणतोय, जर तिथं थंडी जर मिळाली नसेल तर साधारण चौदा ते सोळा सतरा दिवसापर्यंत आपल्याला रोपं पाहिजेत. तर उत्पादनाच्या दृष्टीनं हे कमी दिवसात जास्त पैसे मिळवून देणारं पीक आहे.
सांगली जिल्ह्यातल्या तासगाव कवठे एकंचे शेतकरी महेश यादव कलिंगडाची शेती करतायत. त्यांनी त्यांच्या छत्तीस गुंठ्यामध्ये जवळपास दहा हजार रोपांची लागवड केली आहे. यंदाचं कलिंगडाचं हे त्यांचं पहिलंच वर्ष आहे. त्यांनी त्यांच्या या छत्तीस गुंठ्यामध्ये सिम्बा ही कलिंगडाची व्हरायटी लावली आहे. तर त्यांना यासाठी आत्तापर्यंत लाख ते सव्वा लाख रुपये खर्च आलाय. यावेळी त्यांना किमान पंचेचाळीस टन उत्पादन अपेक्षित आहे. पाहुयात महेश यादव यांनी ही किमया पहिल्याच वर्षी कशी साधली आहे. आमचे प्रतिनिधी संकेत पाटील यांच्या ग्राउंड रिपोर्टमधून.
कलिंगड शेतीकडे वळायचं महत्त्वाचं कारण म्हणजे माझा इथं पस्तीस छत्तीस गुंठ ऊस होता आणि ह्या ऊसात काय झालं, ऊस गेला आणि ऊस गेल्यानंतर असं वाटलं की आता जानेवारीत ऊस गेला आणि जानेवारीत ऊस गेल्यानंतर आपल्याला काही लगेच ऊसाची लागवड करायची नव्हती आणि पिकात पीक घ्यायचं नव्हतं. मग आपल्याला पिकात पीक घ्यायचं नाही, नाही आपल्याकडे अजून तर दोन चार महिने वेळ आहे. मग त्या वेळाचा काय उपयोग करून घ्यायचा किंवा जमीन किती दिवस मोकळी ठेवायची, तर त्यासाठी कलिंगडाची आपण तिथं लागवड नियोजन केलं की बाबा आपण आता इथं कलिंगड घेऊया. मग कलिंगडच का घ्यायचं, तर ते कमी दिवसाचं पीक आहे, साधारण साठ ते पासष्ट दिवसाचं पीक आहे. रोपवाटिकेत काही रोप समजा द्यायला आलेले असतात, काही दोन दिवस पुढे गेली ते तर पीक आहे सत्तर दिवसाचं, आणि सत्तर दिवसाच्या पिकात समजा जर दोन चार दिवस रोप पुढे गेलेली असली तर त्याचा उत्पादनावर परिणाम होतो. हे प्री बुकिंगच करणं गरजेचं आहे. आ गेलो आणि जाऊन रोपं घेऊनच आलो आणि ती खात्रीशीरच मिळतील हे सांगता येत नाही. मग त्याच्यासाठी रोपाचं जे आपल्याला वय असतंय ते साधारण चौदा दिवसापासून वीस दिवसापर्यंत पाहिजे. मग ते चौदा ते वीस दिवस कसं पाहिजे आहे, तर ही जी आपण माहिती कशी घेतली, तर कलिंगड जे पीक आहे हे कमी दिवसाचं पीक आहे आणि त्याची जी रोपं आहेत हे साधारण जर आपली थंडी असेल तर सोळा ते वीस दिवसापर्यंत रोप पाहिजे आहे. आणि जर समजा त्या रोपाला जर थंडी मिळाली नसेल, जिथं रोपं आपण सीड आणतोय, रोपं आणतोय, जर तिथं थंडी जर मिळाली नसेल तर साधारण चौदा ते सोळा सतरा दिवसापर्यंत आपल्याला रोपं पाहिजेत. त्याच्यासाठी प्री बुकिंग रोपांचं आणि चांगल्या रोपवाटिकेतनं प्री बुकिंग असणं फार महत्वाचं आहे. नसेल तर आपला फार मोठा घात होऊ शकतोय आणि होणाऱ्या नुकसानीला आपण जबाबदार ठरू शकतोय. तर हे फार महत्वाची गोष्ट वाटली, त्यामुळे मी प्री बुकिंग रोपं करून रोपं निवडली.
तर जर कलिंगडाच्या लागवडी जर म्हटला तर याच्यात भरपूर प्रकार आहेत. तर त्यामधली मी एक निवडली ती सिंबा व्हरायटी निवडली आणि ही सिंबा आपल्या भागात चांगल्या पद्धतीने चालत्या. तर सिंबा निवडायचं कारण की काळोखी आणि जास्त दोन किलो पासून अगदी साडेचार किलो पर्यंत तिची फळं तयार होत्यात. पण आपण काळ्या जमिनीत सुद्धा हे पीक घेऊ शकतोय. असं काही नाही की अशाच प्रकारची जमीन पाहिजे. जमीन ही सेंद्रिय कर्ब असणारी सगळ्यात महत्वाची जमीन आपल्याला पाहिजे आहे. पहिल्यांदा एक दिवस आड, दोन दिवस आड आपल्याला एक दोन तीन आळवण्या करायला लागतात. का तर ते आपल्याला ड्रीपमधनं खतं सोडता येत नाहीत. ऍक्च्युली रोप असतं एवढं आणि त्या एवढ्या रोपात कसं असतं, हे जो रो जे रूट आहे तो रूट डेव्हलप झालेला नसतोय. म्हणताना पहिल्या दोन ते तीन आपल्याला आळवण्या करायला लागतात. मग काय रूट डेव्हलपमेंट असेल किंवा काय जे सिलिकॉन असतंय सिलिकॉन असेल किंवा एखादं फॉस्फेनिक ऍसिड घटक असणारा एखादं औषध असेल, अशा वेगवेगळ्या औषधांच्या नाही दोन तीन आपल्याला आळवण्या करायला लागतात. मग ह्या आळवण्या केल्यावर काय होतं की डेव्हलपमेंट चांगली होत्या आणि आपली खतं वाया जात नाहीत. फक्त ह्यात एक थोडासा तोटा होऊ शकतोय की तो लेबर प्रॉब्लेम लागतोय, तो तेवढा आपल्याला एक सहन करायला पाहिजे आणि ते सगळ्यात महत्वाचं आहे. आता ह्यात जर रोग आणि कीटक जर म्हटला तर ह्याच्यात सगळ्यात महत्वाचा रोग जो येतोय तो एक करपा येतोय आणि दुसरं भुरीन दावणी येऊ येतोय. तर ह्याच्यासाठी आपल्याला साधारण दोन चार दिवसातनं जर समजा जिथं दव जास्त पडतंय, जिथं इरिगेटेड एरिया आहे तर तिथं करपा येण्याची जास्तीत जास्त चान्सेस असतात आणि भुरी सगळेच रोग तिथं दमवतात. आणि जिथं ड्राय एरिया आहे त्या ड्राय एरियाला काय होतंय की इतका फारशा रोगाचा संबंध येत नाही. तर राहिला विषय किडींचा, जर किडी जर आज घेतल्या तर किडी सगळ्यात महत्वाचं आहे. तर ह्याच्यासाठी थ्रिप्स एक येतोय, तुडतुडे एक येतात आणि सगळ्यात महत्वाचं फळ फळमाशी एक असते की ते फळ खराब करू शकत्या. तर ह्या एक दोन तीन गोष्टी जर किडीच्या म्हटल्या तर ह्या एवढ्या आपल्याला प्रॉब्लेम करू शकतात. कलिंगड जर भरायचं म्हटला तर कलिंगड हे आपण कशी ट्रीटमेंट दिल्या आणि आपण त्याला काय खायला दिलंय ह्याच्यावर बरंच अवलंबून असतंय. सरासरी जर म्हटलं तर हे दोन किलो पासून साधारण पाच किलो पर्यंत माझी जी ही व्हरायटी आहे ही साधारण आपल्याला एवढ्या वजनापर्यंत मिळू शकते, दोन ते पाच किलो पर्यंत मिळू शकते. मग त्याच्यावर आपलं काम सगळ्यात महत्वाचं आहे. कलिंगडात जर विषय घेतला तर कलिंगड सगळ्यात म्हणजे गहन विषय म्हटला तर सेटिंगच. तर हे सेटिंगसाठी आपल्याला सगळ्यात महत्वाचं काय करायला लागणार आहे तर व्हेजिटेटिव्ह वाढ ही सुरुवातीला जे आपण करत असतोय पळायला पाहिजे पळायला पाहिजे, तर याच्यावर थोडंसं आपण काय करायला पाहिजे, नियंत्रण घ्यायला पाहिजे. आणि दुसरं आपलं हे जे सेटिंग आहे हे जी नर फुलं आणि मादी फुलं आहेत ह्याचं सगळ्यात महत्वाचं कॉम्बिनेशन असतंय. मग नर फुलं आणि मादी फुलासाठी काय महत्वाचं आहे तर ह्याच्यासाठी आहे मधमाशी.
तर ही मधमाशी आपल्या शेतात असणं किंवा आपल्या आजूबाजूला असणं फार महत्वाचं आहे. आणि ते जर नसेल तर आपल्याला जर कुठे पेट्या मिळतात का बघायचं आणि पेट्या आणून ठेवायच्या, नसेल तर आपल्या प्लॉटवर ऑब्झर्वेशन आपलं फार महत्वाचं आहे. आणि जर सेटिंगच पाहिजे असलं आणि मधमाशा जर पाहिजे असेल तर मधमाशा मरतील किंवा मधमाशा जवळ येणार नाहीत अशी औषधं मारायची नाहीत. जी औषधं मारा पण कुठली जी मधमाशांना हानिकारक नाहीत अशी मार्केटमध्ये भरपूर औषध आहेत, तर त्यांचा वापर करणं गरजेचं आहे. जर कलिंगडाची विक्री जर म्हटला तर ही जी विक्री व्यापारी जागेवर येतात आणि जागेवर येऊन व्यापारी माल खरेदी करतात. आणि बऱ्यापैकी आता माझा प्लॉट चांगला हे बऱ्यापैकी सगळ्यांना या आजूबाजूला माहिती झालंय, त्यामुळे एक्सपोर्टवाली माझ्याकडे दोन तीन येऊन गेलेत आणि लोकलवाली सुद्धा प्रत्येक एक तीन चार लोकांनी सांगितलंय की मला विचारल्याशिवाय माल द्यायचा नाही.
सध्या कलिंगडाला काय भाव आहे किलो प्रमाणे?
कलिंगडाचा आता सध्या रमजान महिन्यामुळं रेट चढलेले आहेत आणि उन्हाची तीव्रता पण वाढायला लागल्या की उन्हाची तीव्रताची झळा जसं जसं वाढतील तर तसं तसं काय होतंय की माल जास्त विक्री होत्या आणि तेवढी मालाला रेट जास्त मिळतात.
सध्या आता किती पर्यंत काय?
रेट जर म्हटला तर एकदम लो क्वालिटीचा जर माल म्हटला तर साधारण सहा सहा रुपयाच्या आसपास आहे आणि हायेस्ट म्हटला तर वीस रुपयेपर्यंत त्याला रेट आहेत, वीस ते पंचवीस रुपयेपर्यंत रेट आहेत. जर कलिंगडाच्या जर यशाचा रहस्य जर तुम्ही म्हटला तर सगळीजण जे कलिंगड लावणारे बागायतदार आहेत एकरी चार हजार पाच हजार सहा हजारापर्यंत थांबलेले असतात. तर मी आज जर छत्तीस गुंठ्यात जर बघितलं तर मी आज नऊ हजार सहाशे जवळजवळ दहा हजार रोपं बसवलेत. ही दहा हजार रोपं कशी बसवलेत तर बाकीचे लोक काय करतात की दीड फुटावर दोन फुटावर अडीच फुटावर एकच लाईन घालतात. तर मी साधारण एक फुटावर एक रोप बसवलंय आणि एक रोप बसवताना एक इथं रोप बसवलंय, एक इथं, एक इथं, असं झिगझॅग पद्धतीत, म्हणजे एक रोप इकडचं दोन फुटावर आणि इकडचं दोन फुटावर, म्हणजे एका रोपातलं अंतर एक फूट असं हाय डेन्सिटी प्लांटिंग केलंय. आणि
स्टँडर्ड साईज काय आहे?
स्टँडर्ड साईज तर साधारण दोन फुटापर्यंत स्टँडर्ड साईज असत्या, दोन फुटापर्यंत आणि दोन फुटापेक्षा थोडी जास्त थोडी कमी, ते कशी होलं मारते त्याच्यावर बरंचसं अवलंबून असते. पण एकरी साधारण पाच ते सहा हजार रोपं बसवतात, पण मी जवळजवळ दहा हजार रोपं बसवलेत. नवीन कलिंगड उत्पादकांना जर सल्ला द्यायचा म्हटला तर सगळ्यात महत्वाचं कलिंगडाची रोपं ही योग्य वयाची असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर त्याचं जे व्यवस्थापन आहे हे कमी दिवसातलं पीक असल्यामुळं तिचे एक एक दिवस महत्वाचा असतोय. पहिले पाच दिवस, नंतरचे पाच दिवस, नंतरचे पाच दिवस, तर कलिंगडाच्या बाबतीत हे पाच दहा पाच दहा दिवसाचे किंवा पाच सात पाच सात दिवसाचेच दिवस केले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाचं सेटिंग, हा सगळ्यात महत्वाचा मी नवीन कलिंगडा बागायतदारांना सेटिंग हा एक विषय देईन की सेटिंग करून घेणं फार महत्वाचं आहे. आणि बाकी म्हटला तर उत्पादनाच्या दृष्टीनं हे कमी दिवसात जास्त पैसे मिळवून देणारं पीक आहे, असं मी एक नवीन सल्लागारांना, नवीन जे कलिंगड लावणार आहेत त्यांना मी सांगू इच्छितो. जर आता जर मी जी ही कलिंगडाची शेती केली ह्यात साधारण सात ते आठ प्रयोग केलेत. आठ प्रयोग कसे केलेत तर काही निम्मा प्लॉट वेगळ्या पद्धतीनं केला, निम्मा प्लॉट वेगळ्या पद्धतीने केला. हे करूनच्या करून ह्या ह्या एक दोन तीन चार अशा बारा वळी आहेत. तर एका वळीला काय केलं की वेगळ्या औषधांची ट्रीटमेंट दिली, एका वेळा एका वळीला वेगळ्या खतांची ट्रीटमेंट देऊन बघितली आणि काही ठिकाणाला औषध फवारणी आहेत त्या औषध फवारण्या चेंजेस करून घेतल्या की भविष्यात जाऊन जर आपल्याला एखाद्या बागायतदाराने विचारलं तर त्याला काय केल्यानंतर काय होतंय आणि काय, तर काही ठिकाणाला आपल्याला लॉसेस जाणवले आणि काही ठिकाणाला त्याच्यापेक्षा जास्त फायदा जाणवला.
काय परिणाम जाणवला तुम्हाला?
काही ठिकाणाला खतांच्या मात्रा कमी जास्त देऊन बघितल्या, काही ठिकाणाला एक दोन वेळीला औषध मारले नाही, अशा पद्धतीने आपण काम करून बघितलं. तर अशा पद्धतीनं आपण वेगवेगळे वेगवेगळे प्रयोग करत गेलो. काही ठिकाणाला मल्चिंग करून घेतलं पूर्ण, म्हणजे ह्याच्यावर पूर्ण झाकून घेतलं आणि झाकून घेतल्यानंतर त्याच्यात काय फरक जाणवला ह्याचं पण आपण आता ऑब्झर्वेशन घेतलेलं आहे.
भविष्यात या कलिंगड शेतीमध्ये काय बदल करण्याचा विचार आहे का तुमचा?
भविष्यात जर कलिंगड शेतीत बदल जर करायचा म्हटला तर सगळ्यात महत्वाचं जे आपलं खालचं म्हणजे जे रात्रीचं टेम्परेचर आणि दिवसाचं टेम्परेचर ह्याचा अभ्यास जर केला तर कलिंगड शेतीत आणि सेटिंग मधमाशांचं सगळ्यात एक महत्वाचं ते एक कारण आहे, सेटिंग हा एक सगळ्यात महत्वाचा. एवढा जर विषय झाला तर जास्त काही कलिंगड शेतीत बदल करायला लागणार नाहीत, एवढं मी सांगू इच्छितो. जर कलिंगडाचं उत्पादन जर म्हटलं तर आपण जर पहिल्या पद्धतीने जर करत गेलो की बाबानो ठराविक एवढंच खायला द्यायचं आणि त्याचं उत्पादन आपल्याला वीस टनापर्यंत पाहिजे, सरासरी जर बागायतदार बघितले कलिंगडाचे तर वीस टनावरच मर्यादित आहे. आणि मला बाबा पाच रुपये दहा रुपये तर मिळाला की दोन लाख रुपये होत्यात. हे न सोडता न करता आपण आपल्या ह्याच्यात बदल करणं फार महत्वाचं आहे. तर तो बदल कसा करायचा, तर मी आता केलाय माझ्यात, तर हाय डेन्सिटी प्लांटिंग केलंय आणि हाय डेन्सिटी प्लांटिंग करून काय केलं तर खताच्या मात्रा वाढवल्या आणि जे आपण औषध फवारण्या वगैरे आहेत ह्याचं योग्य पद्धतीने आपण काय केलं की त्याला औषध फवारण्या दिल्या की काय होतंय की गर्दी होत्या, गर्दी झाली की औषध फवारण्या व्यवस्थित बसणं गरजेचं आहे. तर ती एक उपाययोजना सोडली तर हाय डेन्सिटी प्लांटिंग करून किंवा जास्त रोपं लागू लागवड करून आपण आपलं उत्पादन वाढवू शकतोय, हे माझ्या ह्या प्रयोगावरनं सिद्ध झालंय.
ज्या अ, तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये किती टन अपेक्षित आहे माल?
जर माझ्या ह्या पद्धतीने जर केलं तर माझ्या माहितीप्रमाणे मला एका झाडाला जर पाच किलो जरी मिळाला तर दहा हजार रोपात तर म्हणजे रोपं ह्यात फेल नाहीतच, जरी गेली असली तरी मला एका झाडापासून मला पाच किलो जरी उत्पादन मिळालं तरी माझं पन्नास टन उत्पादन निघतंय आणि ह्याच्याशी मी ठाम आहे आणि मी हे एवढं उत्पादन काढणारच. हे माझ्या ह्या सध्याच्या जर परिस्थिती बघितली पूर्ण तर ह्याच्यावरनं आत्ता असं जाणवतं की पन्नास टन उत्पादन आपल्याला निघालंच पाहिजे आणि पंचेचाळीस टनाच्या आपण आत येऊ शकत नाही, हे मला इथं सध्या तर असं परिस्थितीवरनं वाटतंय.